श्री स्वामी समर्थ स्वामी तुम्हाला म्हणत आहे आज हा संदेश वगळू नका हा संदेश तुम्ही पाहत आहात म्हणजे याचा अर्थ आहे की देव तुम्हाला काही सांगू इच्छित आहे देवाकडे तुमच्यासाठी काहीतरी महत्त्वाचे आहे जर का तुम्ही स्वामींचे शब्द ऐकले तर तुम्हाला आराम मिळेल शेवटी तुमच्या मार्गावर असलेल्या ढगांच्या अंधारामध्ये एक आशेचा किरण आला आहे देव तुम्हाला विश्वास देत आहे तो तुम्हाला सर्व कठीण प्रसंगांमध्ये तुमचे सर्व कठीण प्रसंग सोडवण्यास मदत करणार आहे या कठीण प्रसंगाचा तुम्ही जीवनावर किती खोलवर परिणाम झाला आहे हे स्वामींना कळत आहे या वाईट वेळेचा तुमच्या मनावर तुमच्या स्वार्थावर परिणाम झाला आहे हे स्वामींना कळते परंतु त्याच्या दैवी मार्गदर्शनाने आता तुम्हाला या अडथळ्यांना तोंड देण्याचे आणि त्यावर मात करण्यासाठी भूतकाळातील बंधनातून मुक्त होण्यासाठी सामर्थ्य प्राप्त झाले आहे स्वामींचा संदेश तुमच्यामध्ये प्रतिध्वनित होतो दृढ निश्चय आणि धैर्याची ठिणगी प्रज्वलित करतो स्वामी तुम्हाला सूचना देत आहेत तुम्हाला मोठ्या आणि सकारात्मक बदलांसाठी मार्गदर्शन करत आहेत स्वतःसाठी सर्वोत्तम गोष्टीसाठी तयार राहा एकही सेकंद न घालवता हा संदेश शेवटपर्यंत पहा शेवटी स्वामी तुमच्यासाठी गुप्त प्रार्थना करतील स्वामींचे शब्द तुम्हाला उद्दिष्टेच्या नवीन जाणीवेने भरलेले तुम्ही तुमच्या पुढे असलेल्या आशीर्वादासाठी पात्र आहात त्याची जाणीव होईल तुम्हाला तुमच्या भूतकाळातील भार तुमच्या खांद्यावरून हळूहळू कमी होताना जाणवत आहे ज्याची जागा बदलणारा तुमचा चांगला प्रवास तुमची वाट पाहत आहे कालपर्यंत तुमच्यासोबत काय घडले आहे हे महत्त्वाचे नाही स्वामी तुम्हाला धीर देतो तुमच्या जीवनाला एक नवीन आकार देण्याची शक्ती आज तुमच्यात आली आहे हे देवाचे स्पष्टीकरण तुमच्या हृदयात एक ठिणगी पेटवत आहे तुमचे भूतकाळ आता तुमचे वर्तमान आणि भविष्य बिघडू शकणार नाही तुमच्या पाठीशी असलेल्या स्वामी शक्तीद्वारे तुम्ही तुमचा दृष्टिकोन आणि मानसिकता बदलू शकता या दैवी मार्गदर्शनामुळे उत्तेजित होऊन तुम्ही तुमच्या डोक्यात आणि तुमच्या हृदयाला गोंधळात टाकणारे विचार आणि भावना सोडून देऊ नका सोडून देऊ शकता तुमच्या स्वामींच्या योजनेवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ आत्ता जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला लाईक करा भाग्यवंत ठराल जेव्हा तुम्ही तुमचे अंतर म्हण म्हणून साफ करा तेव्हा तुम्हाला मुक्तीची भावना वाटू लागेल तुमच्या जीवनात प्रवेश करण्यासाठी धीराने वाट पाहत असलेल्या आशीर्वादांसाठी जागा मिळते प्रार्थनेच्या जा सामर्थ्याला कधीही कमी लेखू नका याची आठवण करून देणारे स्वामींचे शब्द तुमच्यामध्ये प्रतिध्वनित होतात आणि तुमचा आत्मा तुम्ही मनापासून ऐकल्यास ते स्वीकारतो तुमच्या जीवन पुस्तकामध्ये नवीन हंगाम सुरू झाला आहे तुमच्यासाठी खूप चांगल्या गोष्टी घडणार आहेत जेव्हा तुम्ही स्वामींच्या संदेशासाठी तुमचे अंतकरण उघडता तेव्हा तुमच्या आतल्या जाणिवेची खोल भावना निर्माण होऊ लागते ज्या वाईट सविवी तुम्हाला मागे ठेवतात त्या तुम्ही काढून टाकल्या आहेत तुमची ऊर्जा काढून टाकणाऱ्या विषारी नाते संबंधांपासून तुम्ही दूर गेला आहात आणि तुम्हाला तुमची खरी ओळख पुन्हा शोधण्याची ताकद मिळाली आहे आपण खचून जाऊ नये कारण आपण हार मानली नाही तर योग्य वेळी आपण आशीर्वादांची प्राप्ती करू शकता तुम्ही तुमच्या प्रगतीच्या खूप जवळ आहात आणि म्हणूनच तुमचे शत्रू तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करत आहेत पण जोपर्यंत तुम्ही हार मानत नाही स्वामींवर विश्वास ठेवता हो तोपर्यंत तुमचे शत्रू तुमचं काहीही बिघडू शकत नाही विश्वास असल्यास व्हिडिओ लगेच शेअर करा आता जो कोणी हा संदेश पाहत आहे मी आशा करते आणि प्रार्थना करते त्यासाठी दोन हजार चोवीस हा वर्ष सुखमय असो आनंद देणारा असो सर्व इच्छा पूर्ण करणारा असून समाधानी करून टाकणारा असो ऑगस्ट महिना आशीर्वाद प्रचंड यश आर्थिक वाढ नवीन संधी आणि आनंदाने भरलेला महिना असेल माझ्याबरोबर प्रार्थना करा हे परमेश्वरा प्रार्थनेत माझे डोके टेकवल्याप्रमाणे मी मनापासून तुझी स्थिती करतो तुमचे चरित्र निंदेच्या वर आहे तू पवित्र नीतिमान आणि चांगला आहेस तुमची क्षमता अमर्याद आहे तुम्ही करू शकत नाही असे काहीही नाही माझ्याशी तुमचा करार चिरंतन आहे आणि देवावर विश्वासामुळे मला उपलब्ध आहे माझ्याबरोबर चालल्याबद्दल आणि आशा निर्विवाद मार्गाने तुम्ही माझ्यासाठी कोण आहात हे सतत प्रकट केल्याबद्दल धन्यवाद हे परमेश्वरा कृपया माझी पश्चातापाची प्रार्थना ऐक मी विचार किंवा के कृतीत केलेल्या प्रत्येक पाप किंवा चुकीच्या कृत्य कबूल करतो आणि पश्चाताप करतो कृपया मला शुद्ध करा हे फक्त तुम्हीच करू शकता आणि मला अधिक चांगले करण्यास मदत करा हे स्वामी तुम्ही नेहमी म्हणता मी तुझं बाळ आहे आणि तुम्ही माझी आई आहात मला आत्ता माझ्या प्रार्थनांची उत्तरे विश्वासाने मिळतात जरी मी अद्याप उत्तर दिलेली प्रार्थना पाहू शकत नसलो तरीही उत्तर मार्गावर आहे हे मला जाणवते याबद्दल धन धन्यवाद आणि मी अपेक्षेने वाट पाहत आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी, श्री, ज्या ज्या स्वामी श्री, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी सम